श्रीरामपूर शहरातील सिंधी सेवा मंडळातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी चेट्री चंड्र उत्सव श्रीरामपूर येथील महात्मा गांधी चौकात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात श्री झुलेलाल देवतेच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून महाआरती करण्यात आली व नंतर प्रसाद व सरबत वाटप करण्यात आले. संपूर्ण देशात सिंधी समाजाच्या वतीने चेट्री चंड्र मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रीरामपूर शहरातही गेल्या अनेक वर्षाची परंपरा कायम चालू ठेवत या चेट्री चंड्र उत्सवानिमित्ताने कायमस्वरूपी ठेवून समाज व मंदिराची प्राणप्रतिष्ठा ठेवून एक उत्स्फूर्त कार्यक्रम राबविला आहे. हा कार्यक्रम शहरातील महात्मा गांधी चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम श्री झुलेलाल देवतेच्या प्रतिमेस पुष्पहार घालून सिंधी समाजाच्या वरिष्ठ मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. नंतर प्रसाद व प्युअर दुधाचे बनविलेले सरबत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात शहरातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली.
गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चेट्रीचंड्र उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. हा कार्यक्रम सिंधी सेवा मंडळाच्या तर्फे आयोजित केलेला आहे. दरवर्षी याच ठिकाणी अशाच प्रकारे मोठ्या उत्साहात करतो आम्ही.
हे सिंधी समाजाचा दिवस, सिंधी दिवस म्हणतो आम्ही याला. या दिवशी आम्ही आमचे झुलेलाल वरुणदेव यांचा जन्म झाला होता. या दिवशी आम्ही लई खुशी मनवतो, प्रसाद वाटप करतो, सरबत वाटतो. आम्ही सर्व सिंधी समाज मिळून हे सर्व कार्य करतो. आम्ही सर्व खुश राहतो. आजच्या दिवस आज आमचा सर्वात मोठा दिवस आहे सिंधी समाजाचा. झुलेलाल.
सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी सिंधी सेवा मंडळाचे अध्यक्ष गुरुमुख रामनानी, अनिल लुल्ला, राजेश वलेशा, संतोष बत्रा, हिरालाल भागवानी, डॉक्टर सुरेश ज्ञानचंदानी, अशोक भागवानी, संजय माखीजा, विजय बालानी, अजय माखीजा, आशिष बठेजा आदींनी परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. SP 24 ताससाठी सचिन केदार, श्रीरामपूर.